काळ आला होता पण वेळ आली नव्हती. जीवघेणा अपघात होण्यापासून धामोड येथील दोघेजण बचावले. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी घटना काल मंगळवार दिनांक 30 रोजी सायंकाळी 4 वाजता धामोड तालुका राधानगरी येथे घडले. धामोड ते तुळशी धरण मार्गावर हनुमान पाणीपुरवठा स्कीम नजीक असणाऱ्या ओढ्यावरून जाताना चढ असलेले धोकादायक वळण आहे, तर तुळशी धरण मार्गावरून खाली येताना हॉटेल टर्निंग पॉईंटपासून तीव्र उतार आहे. या उतारावरच रस्ता दबलेला आहे. पावसाळ्यात येथे सुमारे 2 फूट पाणी साचतं. वळणालगतच पूल आहे. यामुळे या ठिकाणी आजपर्यंत अनेक वेळा अपघात झाला आहे. उतार आणि वळणाचा अंदाज न आल्यानं मोटरसायकल, चारचाकी गाड्या यांचे अपघात घडतात. साधे दिशादर्शक सुद्धा लावण्याचा त्रास सार्वजनिक बांधकाम खात्याने घेतलेला नाही. यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग कधी येणार असा सवाल ग्रामस्थांमधून व्यक्त होतोय. सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही, तर या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी प्रवासी वर्गातून होते. कोदवडे तालुका पन्हाळा येथील बोलेरो जीप काल धामोड तुळशी धरण मार्गे शिरगावच्या दिशेने जात असताना समोरून धामोड येथील पाणीपुरवठा कर्मचारी तानाजी पाटील एका महिलेसह धामोडला येत होते. नेमकं त्याचवेळी भरधाव येणाऱ्या बोलेरो जीपला टक्कर होण्यापासून ते थोडक्यात वाचले. तानाजी पाटील यांनी प्रसंगावधान दाखवत दुचाकी थांबवली, तर बोलेरो जीप तुळशी नदीच्या बाजूने असलेल्या फलकाजवळ मोठमोठे दगड आहेत त्यास धडकून नदीत जाण्यापासून वाचली. CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले सदरचे दृश्य अंगाचा थरकाप उडवणार आहे. या घटनेत मोटरसायकलवरील दोघेजण आणि बोलेरो चालक थोडक्यात वाचलेत. काळ आला होता पण वेळ आली नव्हती असेच या घटनेकडे पाहून म्हणावं लागेल. हा रस्ता वळणाचा व तीव्र उताराचा असून या ठिकाणी रस्ता दबलेला आहे आणि तेथे मोठ्या प्रमाणावर पाणी असतं. येथे असणाऱ्या धोकादायक वळणामुळं वारंवार अपघात होत आहेत. प्रशासनाने व संबंधित विभागाने याची दखल घेऊन रस्ता उंच करावा आणि संभाव्य जीवितहानी टाळावी. Anvestion Live न्यूजसाठी धामोडवरून उपसंपादक अरविंद पाटील.
नमस्कार, मी धामोड येथील MD Badke बोलतोय. धामोड ते तुळशी धरण या रस्त्यावरील हनुमान स्कीमच्या वरील कोपऱ्यावर रस्ता खूप खूप दबलेला आहे. येथे पाणी 2 फूट तुंबते, त्यामुळे वरून येणारी वाहने पाणी चुकवण्यासाठी चुकीच्या दिशेने येतात. खालून येणाऱ्या वाहनांना मोठे वळण असल्यामुळे ती वाहने दिसत नाहीत. त्यामुळे इथे छोटे मोठे अपघात यापूर्वी घडलेले आहेत. कालच येथे एक दुचाकीचा व चारचाकीचा मोठा अपघात होता होता वाचलेला आहे. तरी प्रशासनाने या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करून सर्वसामान्यांचे जीव वाचवावेत. धन्यवाद.